नमस्कार, मी प्रमिला. आज आपण उपवासासाठी कुरकुरीत होणारा, खाण्यासाठी अगदी मजेदार लागणारा वडा बनवणार आहोत. तर हा वडा बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजत घालायचीही गरज नाही आहे. अगदी आयत्या वेळेलासुद्धा हा वडा तुम्ही बनवू शकता. शिवाय हा वडा अगदी कमी वेळेत तयार होतो. तर वडा बनवण्यासाठी इथे 2 चमचे मी साबुदाणे घेतले आहेत, 1 वाटी भगर घेतली आहे आणि 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत. सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये हे साबुदाणे थोडेसे गरम करून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटांसाठी आपल्याला हे गरम करायचं आहे. याच्यात मॉइश्चरायझर आहे तर ते फक्त आपल्याला घालवायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, म्हणून आपण हे भाजून घेतो आहोत. तर भाजून झाल्यानंतर थंड करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घेतले. साबुदाण्याची आपण पावडर करून घेऊ. अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेतली आहे. आता ह्याच भांड्यामध्ये 1 वाटी ही भगर घालून घेते आहे. भगरसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, ही सुद्धा मी बारीक करून घेते. अशा पद्धतीने दोन्हीसुद्धा साहित्य आपलं बारीक करून झालं आहे. गॅसवरती कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून मी घातल्या आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स घातला आहे. चिली फ्लेक्स आणि मिरची घातल्यामुळे आपला पदार्थ छान असं चटपटीत होतो. मिक्सरमध्ये वाटलेलं पीठ आपलं 1.5 वाटी तयार झालं आहे. त्यासाठी यामध्ये मी 2 वाट्या पाणी घालते आहे. एवढं पाणी आपल्याला हे शिजवण्यासाठी पुरेसं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता वाटलेलं हे साबुदाणा आणि भगरचं पीठ यामध्ये घालून घेते आहे. हे पीठ घातल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचं आहे. पटकन ही क्रिया करायची, नाहीतर काय होतं, पिठाचे गोळे तयार होतात. तर 5 मिनिटापर्यंत आपल्याला हे पीठ चांगलं शिजून घ्यायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे त्याची. अगदी तुम्ही यावरती झाकण ठेवलं तरी चालेल. 5 मिनटं झाले, चांगलं पीठ तयार झालं आहे. तर एका ताटामध्ये मी हे काढून घेतलं आहे थंड होण्यासाठी. पीठ थंड झालं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालून घेऊया. तर उकडलेला बटाटा मी यामध्ये किसून घालते आहे. किसून घातल्यामुळे छान असा मॅश होतो आणि पटकन एकत्र मिक्स पण होतो. तर इथे मी दोन्ही बटाटे घातले आहे किसून. उपवास असेल तर आपण साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचा वडा बनवतो. तर कधीतरी अशा पद्धतीचा वडा करून बघा, एकदम भारी लागतो चवीला. आणि याला साबुदाणा भिजत घालायचीही गरज नाही, अगदी पटकन तयार होतो. यामध्ये आता मी शेंगदाण्याचा कूट घालते आहे 2 ते 3 चमचे. मगाशी आपण पाण्यामध्ये मीठ घातलं होतं, पण थोडं कमी झालं आहे म्हणून अगदी थोडंसं मी मीठसुद्धा यामध्ये घालून घेतलं आहे.
तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. राजगिऱ्याच्या पिठामुळे सुद्धा वडा छान असा होतो. आता हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेते. आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे, तर मी हा गोळा करून घेतला आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि या पिठामधला एक छोटासा गोळा मी काढून घेतला आहे. तर याला आपण आता मेदूवड्यासारखा आकार देणार आहोत. तुम्हाला जर साधा वडा पाहिजे असेल तर साधा वडा केला तरी पण छान होतो, पण काहीतरी वेगळं असेल तर मुलंसुद्धा आवडीने खातात की नाही. मग असा मी मेदूवडा तयार करून घेतला आहे. अशाच पद्धतीने सगळे वडे मी पहिले बनवून घेते, म्हणजे तळायला कसं सोपं जाईल. बघा किती सुंदर आपले वडे तयार झालेत, किती छान दिसत आहेत. तर तेल गरम करून घेतलं आहे आणि एक एक करून हे वडे मी दोन्ही बाजूने असे छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते आहे. तुम्हाला आजची ही वड्याची रेसिपी जरा जरी आवडली असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना माझा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे कसं त्यांनासुद्धा हा वेगळ्या प्रकारचा वडा करता येईल की नाही. वडे हे चांगले आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतले, कुरकुरीत झालेत. तर आपण हे काढून घेऊया. आता यामधलं सगळं तेल काढून घ्यायचं, म्हणजे कसं तेलकट होत नाहीत वडे. बाकीचे वडेसुद्धा आपण तळून घेऊया. आता ह्या वड्यांबरोबर खाण्यासाठी मी चटणी पण केली आहे, पण याचा व्हिडिओ काही मी शेअर केला नाही आहे. या चटणीमध्ये मी ओलं खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि मीठ घालून तयार केली आहे. तर गरमागरम वड्याबरोबर ही चटणी खूप छान लागते. तर हे वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर पुन्हा भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.